सातारा जावली विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार आणि ज्यांची आता नुकतीच महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागापदी या ठिकाणी नामदार म्हणून नियुक्ती झाली, ते नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा भव्य आणि दिव्य बैलगाड्यांचा जंगी सोहळा झाला, ज्यामध्ये या ठिकाणी 450 प्लस बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. 51 गट झाले, त्यामध्ये 5 सामने झाले, 56 गाड्या सेमीला पात्र झाल्या आणि 56 गाड्यामध्ये 7 सेमी झाले. एका सेमीमध्ये सामना निकाल दिला. फक्त सामना निकाल देत असताना संघटनेनं निकाल सामना दिला, दोघात संगनमत करायला लावलं होतं, परंतु आयोजकांनी वेळेअभावी संगनमत होत नाही म्हणून 8 गाड्या फायनलला पळवल्या. त्यामुळं जो तो सर्वस्वी निर्णय आयोजकांनी घेतला आणि 8 गाड्यांचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये 8 गाड्या फायनलला पळाल्या, त्यामध्ये 6 गाड्या फॉल झाल्या आणि 2च गाड्या सरळ आल्या. ज्या गाड्या 6 फॉल झालेल्या आहेत त्यांची नावं अशा पद्धतीने आहेत. तास क्रमांक 8 वरून पाहिली गाडी भैरामाप्पा शेळके वडगाव. त्याचबरोबर तास क्रमांक 5 वरून आली गाडी ओम सायरा प्रसन्न गणेश पावर. 4 वरून पाहिली गाडी स्वराज्य कलेक्शन सातारा. 3 वरून पाहिली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिलचे धुमा सुसगाव. 2 वरून पाहिली गाडी मेरुलिंग प्रसन्न दुदुस्करवाडी आणि 1 वरून पाहिली गाडी सुंदर जाकीर ग्रुप मर्डे. या 6 गाड्यांना पंचांनी व्हिडिओ शूटिंगच्या मदतीनं फॉल निकाल दिलेला आहे आणि 2 गाड्यांच्या मध्ये लढत झाली प्रथम आणि द्वितीय मध्ये. त्यामध्ये तास क्रमांक 7 वरून पाहिली गाडी बेताबा प्रसन्न बर्मा गराडे प्रज्वल शेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा द्वितीय क्रमांकाला आणि बाबाराजे केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 मधून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न कानिफनाथ प्रसन्न बापूसाहेब भावे वाघोली कळंबी या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचं अभिनंदन.